होती. टेंभूचं पाणी आल्यामुळं आपण टेंभूचं पाणी आबासाहेबांनी सुखान आणलेलं नाही. टेंभूसाठी पाणी परिषद तीस वर्ष आटपाडीला पदरचे पैसे देऊन पाणी परिषद काढलं. नागनाथ अण्णांनी पाणी पेलं नाही, जोपर्यंत आपल्या तालुक्यात पाणी येत नाही तोपर्यंत पाणी पेलं नाही, तकण पाणी आणून पेत होतं. पुण्याला धरणं लागलं, मुंबईला अजित मैदानावर आबासाहेबांना आम्हाला नेलं. तिथं जी काही ह्या मंडळी असेल त्यांना सगळे सर्वांना माहीत आहे. आपण अंतकरणापासनं सगळ्यांनी जुनोनी कोळा जत तालुका आटपाडी त्याला पाणी ज्यावेळेला चंद्रभागेचं आबासाहेबांना आणलं त्यावेळेला पाणी इथनं मानेगावनं सगळ्या टँकरनं जात होतं. मीन काका शिंगाडे सरपंच होतं त्यावेळेला कोळ्याची लक्ष्मीची जत्रा आले का पाणीच नसायचं. तिथनं भऱ्याव खालनं पाणी न्यायची. आम्ही रात्री अकरा लाईट आली का तिथं जायचो, चाव्या आवळायचो. ही सुखान दिवस आले नाही ते आबासाहेबाला. त्याच्यानंतर ज्या वेळेला आम्ही टेंभूला सगळी गेलो त्यावेळेला आईवरनं शिव्या दिल्या काही युवकांनी आबासाहेबाला. त्यावेळेला आबासाहेबांनी सांगितलं, एकच आम्ही तुमच्या घरला पाहुणं होऊन आलेलो आहे आणि तुम्ही आम्हाला काय शिव्या देऊ नका, तुमच्यातनं शिल्लक राहिलं तर आम्ही नेऊ. हे सुखांना झालेलं नाही. आज तुम्ही जर विसरला आबासाहेबाला तर आई वडिलाला विसरल्यासारखा हे समजून घ्या. काय तर समजू नका. गावडवाडी ही मूळ आहे का गणपतराव देशमुखाचं. आम्ही जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आमदार साहेबाला विसरणार नाही. एवढं बोलून.